नमस्कार मित्रांनो, तर हे बघा आज शुक्रवार. तर हे बघा रात्री पाऊस झालाय भरपूर. मग मेंढ्या एका शेडमध्ये कोंडल्या होत्या, आता आत्ताच सोडून आणल्यात आणि मग आता बसल्यात निवांतमध्ये. हे बघा बालिंगा बसतोय खाली, आपला जावळी हा बसला तो पण. आता मस्त अशा हातपाय पसरून पाय बी पसरून निवांतमध्ये बसल्यात. आणि आपली गाई पण बसली निवांत. आणि काय काय चार दोन मेंढ्या आहेत उभ्याच आहेत. तर काल भरपूर पाऊस झाला, दुपारी चारच्या नंतरच पाऊस आला होता, त्याच्यामुळं सहा वाजेपर्यंत थांबलो इथं वावरात. मग नेलं शेडमध्ये. आणि शेडमध्ये काही एवढी भरपूर अशी जागा नाही आहे, पूर्ण मेंढ्यांना काय बसता येत नाही. मग त्यावर रात्रभर उभ्याच राहतात, थोड्या बसतात थोड्या उभ्या राहतात असं. आणि हे बघा इकडं आपली कोकरांची वाघूर आहे, इकडं आपला असा वाडा आहे, हे बिराड आहे आपलं. तर हे बघा कालवण चालू आहे आता. तर हे बघा एका याच्यावर कालवण शिजते. ही आपली चार्जिंगवरची शेगडी आहे आणि आपण गॅस आणलाय नवीन. तर हे बघा गॅसवर चहा ठेवला आता, या सर्वांनी चहा प्यायला. आणि असं आहे आमचा प्रपंच. म्हणजे बघा इथं पिलू दादा झोपलाय माचोळी खाली. आणि हे बघा बॅटरी हे असं आहे. रात्री पाऊस आल्यामुळं सगळं सामान असं अस्तव्यस्त पडलेलं आहे. आणि हे बघा हे आपलं पाण्याची भांडी, किटली, मिरची वाटायचा पाटा. आणि हे आपला फवारा आहे, स्प्रे पंप. आपण ते चार्जिंगचा, तर त्याच्यावर रात्रीची जर कुठं लाईटीची व्यवस्था नसेल तर आपण त्याच्यावर लाईट लावतो. तर हे बघा असं आहे आमचा प्रपंच. आणि हे बघा आता कालवण झालं आहे आणि चहा पण ठेवला आहे. तर या सर्वांनी चहा प्यायला. आणि हे बघा दिवस एवढा वर आलाय उगून.
आणि हे बघा आपल्या मेंढ्या. अरे बघा इथे एवढं एकच घर आहे, आजूबाजूला काही घरं वगैरे नाही. आणि इकडं आपलं वर रान आहे, तुम्हाला रानात जे व्हिडिओ बनवतो आपण ते. हे बघा या डोंगराच्या पोटापोटाला वर फॉरेस्ट आहे, तर खाली खाजगी रान आहे त्यांचं, वीस पंचवीस एकर असन, तर त्याच्यातच आपण दिवसभर मेंढ्या चारतो किंवा कुठं जर चारा असेल तर तिकडं पण जातो चारायला. तर जय मल्हार, शुभ सकाळ मित्रांनो. हे बघा आपला असा आज वाड्यात मेंढ्या बसल्यात. आणि हे बघा असं सगळं डोंगराळ भाग आहे हा या. आणि त्या डोंगरावर थोडंसं धुकं पडलंय, इकडं पण नाही, पाठीमागच्या डोंगरावर नाही धुकं आज. इकडं डोंगर हा उंच असल्यामुळं धुकं पडते आमच्याकडं पण. आणि हे बघा इकडं असे वावर आहेत, खाली मळे आहेत असे. आणि तिकडं आज आभाळ आलेलं आहे भरपूर. तर सर्वांनी आपलं लाईक करा, सपोर्ट करा. नवीन चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हे बघा असा पूर्ण परिसर आहे. आणि हे बघा इथून एक रस्ता आहे. तर चालतंय, धन्यवाद मित्रांनो. थांबू याच ठिकाणी. जय मल्हार, जय बाळूमामा. बिरोबाच्या नावानं चांगलं.